शिवसेना शहर प्रमुख आणि कल्याण ग्रामीण विधानसभेचे आमदार श्री राजेश मोरे एक नवनियुक्त आमदार म्हणून त्यांना आपल्या समस्या घेऊन भेटायला येणाऱ्या नागरिकांना ते दिलखुलास भेटत असतात व त्यांची नक्की समस्या काय आहे हे जाणून घेतल्यावर त्यांना मी येतो उद्या सकाळी सात वाजता तुमच्या एरियात सोसायटीत येतो, समस्या नक्की काय आहे ते बघायला, असे आमदार सांगतात. हे अनेक वेळा शिवसेना डोंबिवली शहर शाखेत आमदारांसोबत बसलो असता हे मी सुद्धा ऐकायचो. मनातल्या मनात वाटायचे सकाळी सात वाजता कसे शक्य असेल, पण याचा आज प्रत्यय आला. काल संदप येथील रुनवाल माय सिटी या मोठ्या गृहसंकुलातील ओळखीच्या नागरिक आणि मित्रांचा त्यांच्या गृहसंकुलातील समस्यांबाबत आमदार साहेबांना भेटायचे आहे, कधी भेटतील असा फोन आलेला. आमदारांना या संदर्भात त्याची भेट कधी देता येईल विचारले असता त्यांनी सांगितले, सांगा उद्या सकाळी सात वाजता येतो. मी पण थोडा कचरलो, सकाळी सात ही काय वेळ झाली? माय सिटी नागरिकांना सांगितले आम्ही येतो उद्या सकाळी सात वाजता. त्यांनी सुद्धा दोन तीन वेळा पुन्हा पुन्हा विचारून कन्फर्म केले, सकाळी की संध्याकाळी सात बोलताय तुम्ही? सकाळी मी तयारच होतो. बरोबर सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी मला आमदार राजेश मोरेंचा फोन आला. मी निघालो आहे, कुठे भेटूया? संदप रोडला भेटायचे असे निश्चित झाले आणि तेथून रुनवाल माय सिटी त्यांच्या समस्या ऐकून पावणे आठ वाजता देसलेपाडा येथील चर्चजवळील चाळीमध्ये त्यांच्या तक्रारीनुसार आमदार त्या नागरिकांना भेटायला पोहोचले. या परिसरातील नागरिकांना सुद्धा ही बाब चमत्कारिक आणि नवखी अशीच होती. आपला आमदार आपल्या तक्रारीनुसार समस्या जाणून घ्यायला प्रत्यक्ष आपल्या दारी येतो आणि तेही सकाळ सकाळी. आश्चर्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा तर आहेच, पण अति जलद नागरीकरणाने विकसित होणारा असा मतदारसंघ, त्यामुळे समस्यांचे माहेरघरच. परंतु या भागातील विकासाचे जनक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या माध्यमातून गल्लोगल्लीत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, पाणी वितरण, अमृत योजना, आगरी कोळी वारकरी भवन, bullet train, Delhi freight corridor असे अनेक विकास प्रकल्प अत्यंत वेगाने सुरू आहेत. त्यामुळे पुढे जाऊन हा मतदारसंघ आणि याचे महत्त्व जिल्ह्यात वाढणारे आहे. आमदार राजेश मोरे यांचा हा कामाचा धडाका व कामाची पद्धत शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात म्हणजेच आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात मुंबईचे त्यावेळचे साहेबांचे सोबती आणि शिवसेनेचे शिलेदार नेते, लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक, आमदार, मंत्री राहिलेले कैलासवासी प्रमोद नवलकर यांची आठवण येते. नवलकरांची शाखा पहाटे सहाला सुरू व्हायची. आपल्या परिसरात सकाळ सकाळीच नवलकर साहेब फेरफटका मारून नागरिकांच्या समस्या जाणून घ्यायचे. आमदार राजेश मोरे हे शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे पट्टशिष्य आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या तालमीत वाढलेले, त्यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन सतत कार्यरत राहणारे शिवसेना शहर प्रमुख व अनुभवी ज्येष्ठ नगरसेवक आणि आता तर आमदार आमच्या शिंदे साहेब पिता पुत्र नेत्यांप्रमाणेच दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून नागरिकांसाठी कामात झोकून देऊन काम करण्याची पद्धत कल्याण ग्रामीणच्या नाही तर आता कल्याण लोकसभेच्या मतदारांना आता त्यांचा आमदार भेटतो, हीच मोठ्या गर्वाची गोष्ट आहे. एक हक्काचा लोकप्रतिनिधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मर्जीतील लोकप्रतिनिधी, त्यामुळे हे कार्य ही कार्यातील ऊर्जा अशीच कायम राहील हीच सदिच्छा. एक मात्र खरे, आता नागरिकांना आणि पक्षातील कार्यकर्त्यांना त्यांच्या समस्या जाणून घेणारा, त्यांना भेटून त्यांची आपुलकीने चौकशी करणारा आमदार भेटला, तेही सकाळ सकाळी आणि संपूर्ण दिवस फक्त नागरिकांसाठी कार्यरत आमदार, शिवसेना आमदार राजेश मोरे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.